तुम्ही मला त्रास दिलाय ना सांगण्याच्या पलीकडलं. अहो आता तर जागं व्हा, बघा कसली वेळ आली बायकोवर. रात झाली हो, आता कुठं जाऊ काय करू. आता अशा ठिकाणी आहे की तिथं कोण सुद्धा नाही, अशा ठिकाणी आहे हो मी. किती तुम्हाला मी किती सांगितलं व भांडून सांगितलं, प्रेमानं सांगितलं, तरी तुम्हाला कळलं नाही. आता खरंच मला भ्या वाटायला लागले हो, कोण सुद्धा नाही इथं. कुठलं गाव आहे, कुठं काय काय कळलं नाही, आड रानातनं जा. होयच ते शेवटी झालं का नाही? त्या जाण्याच्या नादात कुठं आली आणि कुठं थांबली हीच काय कळना. वाटाणी वाहनं जाते ती या. रात झाली आता बघा. लय गडबड करणं पण चांगलं नसतं, कोणाच तर माणसानं ऐकावं. सकाळी एवढी ओरडून सांगत होती तरी पण थांबली, ते जाऊ नको म्हणत होती आज, तरी पण मी 12-1 वाजूस तर थांबली. पण 12-1 वाजल्यापासून पुढं निघाल्यानंतर न वेळेला कुठलं वाहन गावल्यामुळं मला आता कुठं थांबावं लागतंय बघा. इथं आड रानातच म्हणलं तर चालेल, कुठं स्टॉप नाही काय नाही, कुठलं गाव आहे कुठलं काय कायच कळलं नाही. रात्र तर झाली आता बघा. वेळ कशी आहे बघा तुम्ही. कसं आहे, किती जरी जीव तोडून सांगितलं माझ्या आईवडिलांना नवऱ्याला तरी कळत नाही. काय निवांत झोपा म्हणावं, निवांत राहावा आता म्हणावं. काय येऊ द्या माझ्यावर वेळ कसली यायची तसली येऊ द्या, जरा तरी लाजा की जीवाला. बघा ही म्हणल्यानंतर ना जिथं मी सुरक्षित होती तिथनं सुद्धा आली, येऊन अशा ठिकाणी फसली या की तिथून आता कुठं जायचं कुठं नाही, एकट्या बाईनं मोठा प्रश्न पडलाय माझ्याजवळ. किती मोठं भ्या आहे आता ही मला. आ किती किती सांगायचं तुम्हाला काय मला कळना गड्या आता. आहे का इथं कोण आता? आ कोण सुद्धा नाही इथं, नुसतं वारं सुटलं या. वाईट वाटायला लागले, वाईट तुमचं ऐकून शिना चूक मोठी केली वाटायला लागले. जिथं होती तिथं थांबली असती अजून 2-3 दिवस तर चांगलं झालं असतं. सोडलं तर पळतंय आणि धरलं तर चावतंय म्हणल्या गत गत झाली माझी आता. अहो तुमच्या एका चुकीमुळे मी आज कुठं आहे बघा. कसं जायचं, खाया प्यायचं तर द्या सोडून शिना, पण ही रात कशी काढू कुठं काढू ही मोठा प्रश्न पडलाय आता माझ्या पुढं. लय अवघड झाले आज, काही कळेना. कोण सुद्धा नाही इथं.
वाहनं येते ती भराभर जाते ती, वाहनं येते ती भराभर जाते ती. धाडीस होईना कुठल्या वाहनाला हात करायचं सुद्धा माझं. फक्त आता इष्टी येईल त्याची वाट बघायची, बाकी कुठल्या वाहनाला हात करायचा नाही, आपली इष्टीलाच हात करायचा. पण इष्टी कवा येते काय येते काय माहिती नाही मला. बघा नसलं बघितलं तरी अजून तुमच्यामुळं मला किती किती ठेचा खावं लागते, त्या काय काय करावं लागतंय. अंधार इंधार सुद्धा म्हणेना मी तुमच्या तसल्या वागण्यामुळं. अहो किती त्रास झालाय मला सांगून, त्याचं काय म्हणते नाही, तसं काय उपयोग नाही सांगून. एवढं जर तुम्ही मला त्रास दिलाय ना सांगण्याच्या पलीकडलं. अहो आता तर जागं व्हा, बघा कसली वेळ आली बायकोवर. रात झाली हो, आता कुठं जाऊ काय करू. द्यावं कोण नका आपल्याला, ज्या द्या जिथले तिथं सगळी सोडून शिना. कोण नका, कोण नसतंय कोणाचं. त्या माणसांमुळं आपल्यावर ही वेळ आली, माझ्यावर वैयक्तिक ही वेळ आली. लेकरा बाळापासून लांब हाय ते हाय, पण आता अशा ठिकाणी हाय की तिथं कोण सुद्धा नाही. अशा ठिकाणी आहे हो मी. किती तुम्हाला मी किती सांगितलं व भांडून सांगितलं, प्रेमानं सांगितलं, तरी तुम्हाला कळलं नाही. आता खरंच मला भ्या वाटायला लागले हो, कोण सुद्धा नाही इथं. कुठलं गाव आहे, कुठं काय काय कळना. हे आड रानातनं जाणं माझ्या मला अडचणीत आणतंय का काय असं वाटायला लागले आता. फक्त माझ्यापाशी काय आहे पिशवी, आजूबाजूला घरं तर काय दिसेना ती, फक्त वाहन जाते ती, येईल ती वाहन भराभर जातंय निघून शिना. आता पण वेळ गेली ना, अजून पण विचार करा तुम्हाला कोण पाहिजेल आहे. तुम्हाला तुमची माणसं पाहिजे, ती ती दोस्त पाहिजे, ती का मी पाहिजे. अजून पण विचार करा, वेळ गेली नाही. त्या माणसांमुळं मला ही वेळ आली या. आईचं ऐकून शिना मी ती जिथं होती तिथनं आली निघून शिना. पण आता बघा हे धड तिकडं पण नाही इकडं पण नाही, मध्येच अडकून बसल्यागत झाली मी. सगळं मार्ग माझ्या पुढचं बंद झाल्यागत वाटायला लागले मला.
काय उपयोग नाही सांगून. बघ आई, तुझं ऐकून आली तर, पण एवढी मोठी फसली आता. काळं कुट झालं नुसतं, चौ बाजूनं काळं किर्र झालं नुसतं. काय कोण सुद्धा नाही इथं. किती भ्या वाटत असेल, काय काय मनात येत असेल माझ्या सांग. अगं वैरी कमी चितत असेल एखाद्याला, ज्याचा वैरी असतो का नाही ती वैरी कमी चितत असेल, एवढं माझं मन माझी मला लागलंय खायला. आता कुठं जाऊ, काय करू, कुठं थांबू, ही रात कशी काढू, ही वेळ कशी घालवू? एकट्या बाईचं बाहेर पडणं लय अवघड असतंय, हे मला पण माहीत आहे. पण कसं असतं माहीत आहे, जी बाय मरणाचं भ्या सोडून देते, जी बाय सगळ्याचं भ्या सोडून देते तिला भ्या वाटत नाही. पण लेकरं जेव्हा पुढे येते ना तेव्हा मनात असं एकदम हे होतंय, काय करू आता, कुठं जाऊ, काय करू, काय कळ नाही आता. ह्या दोन माणसांमुळे झाले, एवढं ध्यानात ठेवा तुम्ही. त्या दोन माणसांमुळे तुम्ही अजून पण वेळ गेली नाही, त्या दोन माणसाला सोडा. नको आहे ती ती तसली माणसं आपल्याला, जेणेकरून आपल्या प्रपंचाचं वाटोळं थोडक्यात झालंयच वाटोळं, राहिलं नाही काय, झालंयच वाटोळं. पण आता तर शान व्हा, त्या लेकरांच्या तोंडाकडे बघून तर शान व्हा. कोण कोणासाठी नाही व मरत, काय कोण कोणासाठी मरत नसतंय. तुम्ही जी म्हणताय ना ती माझ्या येते, ती ज्यावेळेस तुमच्यावर खरंच वाईट वेळ येईल त्यावेळेस ती जे दोन माणसं येते ना ती दोन माणसं सुद्धा तुम्हाला सोडून जातील. त्यावेळेस कळल आपलं कोण असतंय आणि परक कोण असतंय. खांद्याला खांदा देते फक्त बायको आणि एक भाव आणि बहीण. काय कोण कोणाचं नसतंय. हजार वेळा मी तुम्हाला सांगितलंय, पण तुम्ही तुमची सवय मोडली नाही. तुमच्या चुका अनेक टायमाला मला नडल्या त्या, आणि आज तर लय मोठे नडलं या, आज तर बोलायच्या पलीकडे नडलं या. काय?